कायद्यानं तुझं निलंबन झालं पाहिजे आणि तुला काय जरांगेची काय चाटायची ती चाट, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे आणि मग तुला काय आंदोलनात रात्रंदिवस सहभागी हो. आंबेडकर साहेबांच्या भूमिकेचं एका अर्थानं मी स्वागत करेन, पण श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो हे सगळे एक आहेत. sharad pawar आंच्या राष्ट्रवादीतला मराठा असो किंवा अजित पवारांच्या पक्षातला मराठा असो, हे एक आहेत. आणि हे जर 14-15% मताला एवढे घाबरत असतील तर आमच्याकडे 50-60% मतांची वोट बँक आहे. ती फक्त झोपलेली आहे, तिला आम्ही जागं करायचा प्रयत्न करतोय. यामध्ये माझा बळी गेला तरी चालेल, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा बळी गेला तरी चालेल, आमचा जीव गेला तरी चालेल, पण आमची ओबीसी वोट बँक ज्या दिवशी जागं होईल ना, ह्यांना एखाद्या गावचा सरपंच सुद्धा आम्ही होऊ देणार नाही.
तर माझा सुद्धा सक्रिय सहभाग Manoj Jarange, माझा सुद्धा सक्रिय सहभाग असणार आहे जरांगेच्या आंदोलनात.
जरांगेंना प्रत्युत्तर कसं देणार तुम्ही? जरांगेंना प्रत्युत्तर कसं देणार तुम्ही?
Vijaysingh Pandit नाही
जरांगेच्या आंदोलनाला कसं प्रत्युत्तर देणार?
दोन प्रश्न आहेत, हे बघा. कोण कोण तो मला काल परवापासून लोक म्हणतात त्याला पापड्या म्हणतात.
Vijaysingh Pandit, माझा सुद्धा सक्रिय सहभाग असणार.
तो पापड्या आमदार तो कुठे गेलाय? मुंबई. दे ना आमदारकीचा राजीनामा, हो ना सहभागी, कारण आम्ही सुद्धा मतदान दिलंय. कारण तू महाराष्ट्राच्या विधिसभेमध्ये शपथ घेतलीस, त्या शपथेचा भंग केलायस तू, कायद्यानं तुझं निलंबन झालं पाहिजे आणि तुला काय जरांगेची काय चाटायची ती चाट, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे आणि मग तुला काय आंदोलनात रात्रंदिवस सहभागी हो. तू आता त्याला जाऊ द्या, पर्सनल बोलण्यात काही एवढा पॉईंट नाही, असे कितीतरी येतात जातात.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर,
तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला,
तुमच्या गुन्हा दाखल झाला त्याकडे कसं पाहता?
जरांगेंना कसं प्रत्युत्तर देणार? जरांगेंना
मी
तुम्हाला नोटीस, प्रतिबंधात्मक नोटीस दिली.
प्रत्युत्तर कसं देणार? जरांगेंना
हे बघा, हो हो, आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत.
14 जण आहेत तुम्ही.
आम्हाला अटक करा, आम्हाला अटक करा. आणि ही जी तत्परता आमच्या बाबत दाखवताय, ही तत्परता त्या अनपढ अशा जरांगेच्या बाबतीत दाखवा ना. रोज मुख्यमंत्र्यांची आई-माई काढतोय, काय रे तुमची तत्परता दाखवताय तुम्ही? 5 मिनिटं अगोदर नोटीस हातात टेकवताय आणि गुन्हा दाखल करताय. हा जरांगे गेली 2 वर्ष झालं महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसलंय, 28.5 किलोचं भूत आणि गृह विभाग, हजारोचं पोलीस प्रशिक्षित विभाग महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडवतोय, सामान्य माणसाला वेठीस धरतोय, जीव घेणे हल्ले होत आहेत, घरं प्रॉपर्टी जाळल्या जात आहेत आणि तुम्ही त्याला आजपर्यंत एकदाही अटक झाल्याचं मी ऐकलं नाही. म्हणजे जरांगे नावाच्या खोचट माणसाला एक न्याय आणि आमच्यासारख्या कायदा पाळणाऱ्या माणसाला वेगळा न्याय, म्हणजे कायद्यामध्ये पण दुजाभाव आहे का?
मराठवाड्याची प्रगती खुंटली वाटत नाही.
आरक्षण द्या नाही तर सरकार उलथून टाकू असं थेट जरांगे म्हणतायत.
जरांगेकडे किती आमदार आहेत? जरांगेकडे किती आमदार आहेत सरकार उलटवायला? किती आमदार आहेत सांगा? उलटवू द्या, परत निवडणुकीला सामोरं जाऊ. आमच्याकडे वोट बँक नाही. अरे 14-15% कुठे तुझी हलगी वाजवतोय? इथं आमच्याकडे नगारा आहे, नगारा. नगारा ज्या दिवशी वाजेल ना, आसमंत उजळून निघेल. त्यामुळं आम्हाला जास्त छेडायच्या भानगडीत पडू नका.
कसं
बरं,
लोकशाही
प्रत्युत्तर देणार तुम्ही?
पंडितांची पार्श्वभूमी काय?
मार्गाने, लोकशाही
तुम्ही मग म्हणला होता बोलू,
तुम्ही कसं
मुख्यमंत्री देवेंद्र
पंडितांची पार्श्वभूमी काय?
प्रत्युत्तर कसं देणार आता जरांगेला?
फडणवीस देवेंद्र
पंडितांची
उत्तर कसं देणार?
फडणवीसांनी त्यांना इशारा दिलेला आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन करा, फोडा यायला नको गणेश उत्सवात.
जरांगेच्या आंदोलनाला कसं प्रत्युत्तर देणार तुम्ही? जरांगेच्या आंदोलनाला प्रत्युत्तर कसं देणार तुम्ही?
हे बघा,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही आता प्रश्न विचारला, खरं तर मी त्या आमदारावर एवढं बोलणं योग्य नाही असं मला वाटतंय. तो गेवराईचा आमदार आहे ना, कालपासून मला कॉल येत आहेत, नदीच्या पात्राची चाळण केली या माणसाने. गोदा पात्रामध्ये हा माणूस वाळू चोर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि आता त्यांचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत हे सगळे रेती सम्राट आहेत. मग माझं म्हणणं एवढंच आहे की इथला नैसर्गिक रिसोर्स, इथला गोदा नदीची चाळण करणारा गुंडा आमदार, निवडणूक जिंकणारा, या माणसावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? त्याच्यावरती मी नंतर नक्कीच येईल. आत्ताची आमची, अरे हे आरोपी सगळे वाळू माफी आहेत, सगळ्यांचं मला माझ्याकडे त्यांची हिस्ट्री आलेली आहे.
पण ते आरोपी कोण होते सगळे वाळू?
त्यामुळं एक माणूस ओबीसी आरक्षणासंदर्भातली भूमिका घेऊन जातोय, त्याला तुम्ही नोटीस देताय आणि वाळू माफियांना मात्र करा ना अटक, त्यांना पण त्यांचे काय गुन्हे आहेत, पोलीस प्रशासनानं ही तत्परता दाखवली पाहिजे.
जरांगेंना प्रत्युत्तर कसं देणार तुम्ही? आंदोलन जरांगेच्या आंदोलनात कसं प्रत्युत्तर देणार?
त्याच वाळूची इकडे रसद झाली का? अनेक जरांगेंच्या समर्थकांवरती तडीपारीच्या कारवाई झाल्या, MPDA झाले.
हे बघा, जरांगेंच्या अनेक भोवतालच्या कार्यकर्त्यावरती हद्दपारी वगैरे अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत, जेलामध्ये पण गेलेले आहेत ही माणसं. आणि जरांगे मुळात यांच्या या चांडाळ चौकडीमध्ये बसणाराच जरांगे आहे. जरांगेला संविधान काय कळतं, जरांगेला दलित आदिवासी, जरांगेंना ओबीसी काय कळतं? जरांगेंना आम्हाला कायम म्हणतो की ह्यांचा आणि ओबीसी आरक्षणाचा काय संबंध आहे, आम्ही ओबीसी आरक्षणामध्ये येत नाही आहोत. त्यामुळे हा एवढा अनपढ माणूस आहे, ह्याला साधा कॉमन सेन्स नाही, कुणाला बोलावं काय बोलावं. मुख्यमंत्र्यांची आई-माई काढतो, ज्या मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून अजितदादा पवार आणि त्यांचा पक्ष बसतो, त्याच अजितदादा पवारांचे आमदार मुख्यमंत्र्यांना शिव्या देणाऱ्या जरांगेच्या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवण्याची भाषा करतात. मुख्यमंत्री महोदय आवरा यांना, हे कोण पापड्या आमदार आहे ना, मुख्यमंत्री महोदय याची पहिल्यांदा आमदारकी रद्द करा आणि काय त्याला आंदोलनात सहभागी व्हायचं ते होऊ द्या.
रसद पुरवठा झाला जरांगेंच्या
स्वतःला छत्रपती.
अहो, जरांगेच्या आंदोलनाला गेल्या 2 वर्षापासून गेवराईमधूनच या वाळू सम्राटांनी त्यांना रसद पुरवली.
आंदोलन गेवराई.
त्यामुळं आम्ही इथं येऊन त्यांच्या आंदोलनाला चॅलेंज केलं, तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये आमच्याबद्दल आकस दुजाभाव होता, आमच्यावरती हल्ले करण्याचे प्रयत्न केले. पुण्यामध्ये माझ्यावर जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यातला मुख्य आरोपी सुद्धा यांचाच कार्यकर्ता आहे, याच परिसरामधला कार्यकर्ता.
चालू केलं का?
गेवराईचीच लोक ही सर्वाधिक गर्दी होण्याचं कारण.
गेवराई तेच होतं. हा पापड्या आमदार आहे ना,